महाड नगर परिषद निवडणूक मतदान प्रक्रियेदरम्यान शहरातील रोहिदास नगर भागातील मतदान केंद्राबाहेर झालेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी कार्यकर्त्यांमधील राडा प्रकरणी दाखल केलेल्या परस्पर विरोधी गुन्ह्यातील आरोपींपैकी दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली असून त्यांना न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयानं त्यांना 8 डिसेंबर 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. गोपाल सिंह दानसिंह, वय 43, राहणार सोगर, तालुका कुमेर, जिल्हा भरतपूर, राज्य राजस्थान आणि मनजोत सिंग तेजोदर सिंग अरोरा, वय 23, राहणार पंजाबी कॅम्प, सायन कोळीवाडा, मुंबई अशी अटक केलेल्यांची नावे असून यापैकी गोपाल सिंह दानसिंह यांच्यावर विकास गोगावले यांच्या दिशेने बंदूक रोखण्याचा आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप गोगावलेंकडून दाखल तक्रारीमध्ये नमूद आहे. पुढील काळात या घटनेमधील अजून काही बाबी स्पष्ट होण्याची शक्यता असून या घटनेचा अधिक तपास महाड शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम खाडे हे करतायत.